नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शेतकरी दौरा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. म्हणजेच आपले इथून पुढचे जे नवनवीन व्हिडिओ जे आहेत कडब्यासंबंधित, तूर संबंधित, हरभरा भुसा संबंधित व गाय, म्हैस, शेळी, मेंढी ह्या जे काही व्हिडिओ आहेत तर आपण हे व्हिडिओ आपण वारंवार टाकत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज असा व्हिडिओ घेऊन घेऊन येतो आहेत की आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकणार आहे आज की तूरभुसा शेळ्यांसाठी, <coughs> शेळी, गाय, म्हैस ह्यांच्यासाठी आणि शेळ्यांच्या पिल्ल्यांसाठी एक नंबरचा असा उत्कृष्ट असा तूरभुसा तूरभुसा आपल्याकडे घरपोच मिळतोय आणि त्या संदर्भात आपण आज व्हिडिओ टाकत आहोत. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आपण दाखवायला लागलेलो आहे की आज जे ते ही जी काही तूर आहे ती कशा पद्धतीचं तुरीचं जे काही झाड म्हणतो आपण, तुरीचं झाड कशा पद्धतीचं आहे आणि ती तूर कशी कापली जाते आणि कशा पद्धतीने आपण तूर करतोय हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज पूर्णपणे दाखवत आहोत. तर आपण पहिल्यांदा पूर्ण झाडाची पाहणी करून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही आपलं तुरीचं पूर्णपणे झाड आहे. तर <clears throat> ह्या झाडापासून <clears throat> हे हे जे काय झाड आहे हे तुरीचं झाड आहे आणि तुरीच्या झाडापासून आपण तूर भुसा आपण फक्त तूर काढून घेऊन याच्यामध्ये तूर जे पाला जे आहे फल्ले माल म्हणतो, फल्ले आणि काटकी हे माल आपण विक्रीसाठी आपण ठेवतोय आपल्या <clears throat> माध्यमातून. तर जर कोणाला आपल्या माध्यमातून तूर भुसा वगैरे काय जे काही घ्यायचं असतोय तर आपण खाली कमेंटमध्ये नंबर देणार आहे, तो तर त्या नंबरला संपर्क करायचा आहे आणि <clears throat> video शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजेच विषय कसा आहे की व्हिडिओ जोपर्यंत शेवटपर्यंत जो कोण कोणी माणूस बघणार नाही तर त्या व्हिडिओ पूर्णपणे तुम्हाला काही कळणार नाही, त्याच्यामुळं आपण पूर्ण व्हिडिओ दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही तुरीचं झाड आहे. तुरीचं झा झाड आपण हे बघितलं <clears throat> तरी आता हे काय केलं जात आहे, हे तुरीचं जे काय झाड आहे तर हे बघा मित्रांनो, इथून वरून जेवढ्या वरतून कापता येईल त्या हिशोबाने हा झाड आपण कापून घेतोय.
जेवढ्यावरून. आणि हो का, हे बघून घेऊया. हो का, इथून हे बघा, ह्या साईजची काडी आहे, इथून आपण काढून घेतलेला आहे. हे बघून घ्या, हे आपण वरच्या वरती आपण फक्त काढून घेतोय. आणि काढून घेत असताना आपण हे लेबर लावूनच काढून घेतलेलं असतंय, हे काय मशीनद्वारे वगैरे नाही. हे लेबर लावून काढून ठेवा, ह्या पद्धतीचं हे ह्याचं काड पडतंय हे. आणि आणि ह्या शेंगा आहेत एक मिनिट. ह्या शेंगा आणि हा पाला पूर्णपणे एवढी ही ही काटकी. आपल्या बऱ्याच गिरायकांचं काय म्हणणं असतंय, बाबा काटकी आली नाही पाहिजे, तर त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येते की बाबा ही काटकी जी आहे बाबा, ह्या साईजची जी काय काटकी आहे ही काटकी येणारच, कारण ह्याच्यापासून वरच्या वरती काढलेला हा कापून काढलेला असते. आपण नुसतं ह्या शेंगा काढू शकत नाही, नुसते एक एक शेंगा जर काढायच्या म्हटलं तर हे शक्य नाही, तर आपण शक्यच करू शकत नाही. तेव्हा हे वरतून कापलेलं असते आणि हा हा सगळा माल एकत्रित गट्टा करून एकत्रित करून आपण त्या आपले मळणी मशीन जे आहे, ज्वारी गहू बाजरी जी काय मका करणारी जी मशीन आहे मोठी मळणी मशीन, त्याच्यामध्ये आपण टाकतोय आणि त्याच्यात नाही आपला त्याच्यापासून फल्ली मालाचा वेगळा प्रयोग असतोय. आणि हे जे आहे तो मशीन कटिंग माल आपल्याकडे आहे, मग पूर्णपणे असे मशीन कटिंगचा माल आपल्याकडे उपलब्ध आहे. शेळ्यांसाठी यावं गाय म्हैस यांच्यासाठी उत्कृष्ट हा तुरभुसा आहे. आपण ते काय होतंय बाबा, एखाद्या शेतकऱ्याचं म्हणणं काय येतंय, तुम्ही असं म्हटलं होता की बाबा काडी येत नाही, असं नाही. काडी ही आपल्या मालामध्ये साहेब येतीच, आपला माल काटकीचाच असतोय. मशीन काय पा एक पाच दहा टक्के तुमचं वेस्टेज पण जाणारच आहे. आपण असं व्हिडिओमध्ये पहिल्यापासून सांगतच आलेलो आहे, तरी पण आपल्या हा ह्या वर्षीचा नवीन व्हिडिओ आहे, पहिल्यांदा आपण सांगतोय तुम्हाला. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे ने व्यवस्थित आपल्या पशुपालक मित्रांनी व शेतकऱ्यांनी बघून घ्यायचा आहे. जे गोट फार्मवाले जे आहेत, म्हणजे तक्रार होता कामा नये, तर आमच्यासाठी दैव गिरायक हे आमच्यासाठी साहेब दैवतच आहे. पण विषय काय होतोय की बाबा घरापर्यंत आमची गाडी आल्यानंतर तुम्ही विचारपूस करता बाबा काटकीचा आलेली आहे किंवा असंच आहे, तर ही साहेब आपण स्पेशल काटकी काढू शकत नाही, स्पेशल मालातनं काटकी काढू शकत नाही ना, हे असा विषय आहे. त्याच्यामुळं आपला हे आजचा व्हिडिओ आपण आज इथंच थांबवत आहोत. तरी जरी कोणी आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर हा बघितलेला आहे. आणि तुम्हाला अजून एकदा दाखवायचं म्हटलं तर तर तुम्हाला ही कटिंग इथून केलेलं आहे, कमीत कमी छाती लेवलच्या पुढूनच कटिंग केलेला माल आहे. आणि तुम्हाला मी अजून फिरून एकदा आपल्या तुरीचे जे जे काही झाड आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. पूर्णपणे असे मोठं झाड असते, त्याच्यामधून आपण कटिंग करून घेतोय. जर कोणी आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजेच आपले इथून जे पुढचे जे काय व्हिडिओ असतील चाऱ्यासंबंधित तर तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. ठीक आहे, धन्यवाद.